नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण बघणार आहोत गणितातील सर्वात महत्त्वाच्या भागापैकी एक भाग शेकडेवारी, ज्याच्यावरती तुम्हाला भरपूर प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर बघा, शेकडेवारी नावातच उत्तर आहे बाबा. काय नावातच शेकडा, शेकडा म्हणलं की शंभर, एवढं लक्षात आलं पक्क. हा, हे ध्यानात ठेव, शेकडा म्हणलं की शंभर, बरोबर आहे. मग आता काय करा मग, किंवा असं बी येते बघा, भागिले भागाकारात शंभर द्यायचं डायरेक्ट, आलं लक्षात? भागाकारामध्ये शंभर द्यायचं, ते व्यवहार्य अपूर्णांक करताना कामाला येते. आता शेकडा म्हणजे कसं बघा, समजा जर तुम्हाला कोणी विचारलं तुमच्या मोबाईलची चार्जिंग बघा बरं आता किती आहे, चाळीस टक्के, सत्तर टक्के, पन्नास टक्के, सदुसष्ट टक्के, साठ टक्के, शंभरच्या मधात सांगत असतो का? कारण की शंभरच्या ह्याच्यामध्ये ते तू त्याची काय करतोस, शेकड्यामध्ये रूपांतर करतोस. साठ टक्के आहे सर, सत्तर टक्के आहे सर, पन्नास टक्के आहे, शेकडा. लक्षात आलं बाबा? एक नंबर सोपा टॉपिक आपण ह्याच्यावर आज सोप्यात सोप्या पद्धतीने बघणार आहोत. काही टेन्शन घ्यायचं नाही, मी आहो बिंदास करून टाकू सोप्यात सोप्या पद्धतीनं. हा बघा, हळूहळू का होईना तुला प्रत्येक क्वालिटी आणि क्वांटिटी दिसलीच पाहिजे तुला गणितामध्ये, तुझ्या तुझ्या सुधारणा दिसलीच पाहिजे. का केल्यानं होतंय आणि केलंच पाहिजे. ह्या गोष्टीला ध्यानात ठेवून आपण व्यवस्थितरित्या कार्यक्रम करणार आहोत. म्हणून शेकडेवारी सोप्यात सोप्या पद्धतीने समजून घ्यायचे. ओके मित्रा, ध्यान दे आता आणि बघ इकडे. एखादी वस्तू किंवा एखादी संख्या आहे, त्याचा शंभरच्या तुलनेमध्ये आपण काय करतो, जो मोजमाप करतो त्याला काय म्हणतो आपण, शेकडा असं म्हणतो. लक्षात ठेवा, अतिशय महत्वाचा पॉइंट आहे. कशाच्या वस्तू किंवा संख्या त्याचा शंभरच्या तुलनेमध्ये मोजमाप करतो आपण, त्याला शेकडा म्हणतो, बरोबर आहे. मग बघा आता मेन मुद्दा काय आहे बघा, आपण भरपूर ठिकाणी खरेदी करायला जातो. समजा दिवाळी होती, दिवाळीमध्ये तुम्ही काय केलात, खरेदीला गेलात. कोण? दोघं नवरा बायको खरेदीला गेलात आणि त्या ठिकाणी सेल लागला होता एका दुकानामध्ये, दहा टक्के ऑफ, वीस टक्के ऑफ, पंचवीस टक्के ऑफ असा सेल लागला होता. म्हणजे काय झालं, शेकडा त्याच्यातून किती टक्के ऑफ, दहा टक्के ऑफ आहे म्हणजे दहा टक्के मायनस, वीस टक्के आहे म्हणजे वीस टक्के मायनस, पंचवीस आहे म्हणजे पंचवीस टक्के मायनस. आता हे काढायचं कसं, हे अतिशय महत्वाचं पॉईंट आहे, पण सोप्यात सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी बघूया आपण अगोदर आपण काय करू, दहा टक्के कसं काढायचं ते बघू. किती टक्के, दहा टक्के कसे काढायचे हे काय प्रश्नार्थ चिन्ह देऊ. हा बघा, समजा उदाहरणार्थ आपण काय करू, काही उदाहरणं बघू. त्याच्यात नंबर एक, एक हजारचे दहा टक्के, दोन हजारचे बी बघू आपण, याचे काय दहा टक्के, तीन हजारचे बी बघू दहा टक्के, बरोबर, चार हजारचे बी बघू. असं आपण कित्येक बघू शकतो. अजून एक घेऊ, पाच हजारचे पण बघू. म्हणजे तुम्हाला ना एकदा जर तुम्ही दहा टक्के काढायला शिकलात तर तुम्हाला निम्म इथंच आलं असंच ग्राहित होईल, तुम्ही लक्षात ठेवा. आता बघा दहा टक्के किती आहे, शून्य, एकच शून्य, एकच एकच आहे. इथं काय करून घ्या, काढून घ्या, कट करून टाका डायरेक्ट. दहा टक्के म्हणजे एक हजार आहे, एक शून्य कट करून टाका, डायरेक्ट कट करून टाकला, उरलं किती बाई, शंभर रुपये. किती रुपये उरले, शंभर रुपये उरले. दोन हजार इथे किती आहे, दहा टक्के काढायचे का, दहा टक्के म्हणलं की एक शून्य कट, एक शून्य कट म्हणजे किती, दोनशे रुपये. आलं लक्षात? तीन हजार दिले, तीन हजारचं दहा टक्के काढायचं म्हणजे एक शून्य कट, तीनशे रुपये. अवघड आहे का? काही अवघड नाही, सोप्या सोप्या पद्धतीने सांगतो तुम्हाला. आता बघा चार हजारचं दहा टक्के चारशे रुपये, शून्य कट. तसंच पाच हजारचं काय तुम्ही काढून घ्या, कमेंट मध्ये टाका, कट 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 आलं पाहिजे ना. पाच हजारचं दहा टक्के एक शून्य कट करायचे म्हणजे किती येते ते कमेंट मध्ये चटकून उत्तर सांगा मला. हा दहा टक्के आलं, बरोबर आहे. आता आता बघा पण काय झालं, पण काय झालं, तुमच्या बायकोसोबत तुम्ही शॉपिंगला गेला होता, त्या दुकानात दहा टक्क्याची ऑफ लागली होती. आता तुम्ही काय केलं, दुसऱ्या दुकानाकडे बघितले उगाच सहज. का? कारण की तुला काय सवय बाबा इमल खायची. तू काय केलास, तू कायला बाहेर आलास आणि बघलास की बाहेर दुसऱ्या दुकानावर वीस टक्के ऑफ आहे. किती ऑफ आहे? वीस टक्के ऑफ आहे, बरोबर आहे. मग आता वीस टक्के कसं काढायचं? सोपं, अतिशय सोपं. अगोदर दहा टक्के काढायचं, डायरेक्ट गुणिले दोन, डायरेक्ट गुणिले दोन, डायरेक्ट गुणिले दोन, जेवढं बी दहा टक्के आले त्याच्या गुणिले दोन. दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बाजूला काय केले, पंधरा टक्के ऑफ आहे, पंधरा टक्के ऑफ. दहा टक्के काढलास, किती आलं तर हजार रुपयाचं घेतल्यावर दहा टक्के शंभर रुपये आलं, बरोबर आहे. पण पंधरा टक्के म्हणजे दहाचं अर्ध पाच, पाच टक्के म्हणजे किती झालं पन्नास. हे शंभर आणि ते पाच टक्क्याचे पन्नास, शंभर आणि पन्नास दीडशे, पंधरा टक्क्याचे किती दीडशे रुपये. आहे का नाही? लक्षात आले का नाही? पक्का आले की नाही? हा बघा, म्हणून बायको सोबत दिवाळीला शॉपिंगला जात जा भावांनो, म्हणजे तुम्हाला पंधरा टक्के, वीस टक्के, दहा टक्के येऊ काढता आलं पाहिजे. आलं? हा हा बघा, जर समजा ह्याच्या वेगळं गणित आलं, समजा एक आकडा आहे चार हजार पाचशे अठ्ठावन्न काहीतरी आकडा आहे, समजा काय आहे चार हजार पाचशे अठ्ठावन्न हा आकडा आहे, बरोबर. पण ह्याच्यात एक दशांश चिन्ह दिलाय, ह्याचं काय काढायचं आपल्याला दहा टक्के काढायचे. किती टक्के काढायचे? दहा टक्के. आता दहा टक्के काढायचं म्हणजे ह्या चारशे पंचावन्न दशांश आठ, बरोबर दिसतंय. मग ह्या आठची काय व्हॅल्यू आहे का? काही नाही, पण इथं व्हॅल्यू काय बाबा हाय. आता बघा काय करायचं, दहा टक्के काढायचं म्हणजे हे असलं गणित आहे, बरोबर आहे. आता बघ दशांशच्या पुढे एक अंक आहे, ह्याची काही किंमत आहे का? काही किंमत नाही, बिया किंमत आहे, तुझ्यासारखं आहे हे, पण हे कुठं ना कुठं कामाला येते. हा बघा दहा टक्के काढायचा म्हणजे कुणाचं चारशे पंचावन्नचं दशांश चिन्हाच्या अलीकडे जे अंक आहेत त्याचं काढायचं, बरोबर बाबा. आता बघ चारशे पंचावन्नचे दहा टक्के, हा म्हणजे काय करायचं, एक मी काय सांगलो होतो एक शून्य काढून टाकायचा होता तसा. इथे काय करायचं, एका अंकाच्या जो पहिला अंक आहे ना त्याच्या पुढे दशांश द्यायचा, म्हणजे काय पंचेचाळीस, पंचेचाळीस दशांश कुणाच्या पुढे द्यायचा होता पाचच्या पुढे, म्हणून दशांश. आता उरलंय काय भावा पाच आणि आठ, मग काय झालं हे पाच आणि आठ रुपये, किती दहा टक्के पंचेचाळीस रुपये अठ्ठावन्न पैसे, अठ्ठावन्न वाचता येते का नाही, पाच आठ पैसे असं वाचायचं. बघा आलं लक्षात. अजून समजा एक संख्या सत्त्याण्णव हजार सातशे शहाऐंशी, बघा सत्त्याण्णव हजार सातशे शहाऐंशी, पण पण इथं काय केलं दशांश दोनच्या अलीकडे दिले, दोन संख्यांच्या अलीकड. इथं काय दिलं एकाच संख्येच्या आठच्या अलीकडे, इथं दोन आठ आणि सहाच्या अलीकडे दिले. चे काय करायचं आपल्याला दहा टक्के. बापरे एवढा अवघड आता कसं करू लागलो, आता तर अवघडच झालं. अवघड आहे का बाबा? काही अवघड नाही, सोपं आहे. ह्या दशांशच्या पुढच्या दोन संख्येची किंमत आहे का? काही नाही. कुणासारखं आहे ते तुझ्यासारखं आहे. आलं हा दहा टक्के कुणाचं नऊशे सत्याहत्तरचं. नऊशे सत्याहत्तर म्हणजे काय दहा, एकाच्या पुढे डायरेक्ट हिशोब उचलायचा, इथला दशांश घ्यायचा इथं द्यायचा. मग काय आलं उत्तर बाबा सत्त्याण्णव. मी काय सांगलो होतो एकच्या पुढे सत्त्याण्णव पॉईंट सात आठ सहा. अवघड आहे काय? अवघड नाही. सत्त्याण्णव रुपये दहा टक्के म्हणजे, आणि काय किती पैसे सात आठ सहा. सोपं आहे. फक्त त्याला काय झाले माहिती आहे का, रिव्हिजनची गरज आहे. जोपर्यंत तू समजून घेणास तोपर्यंत तुला असंच होणार आहे बाबा, बरोबर आहे. त्याच्यासाठी तुला लय मन लावून करावं लागणार आहे. काय अभ्यास, practice, practice makes man perfect. Okay. हा बघा आता, हा बघा आता हे गोष्टी तुम्हाला दिल्या लक्षात आलं. दहा टक्के काढला असतो, बरोबर भाऊ. हा आता तुला काय सांगले, असली संख्या दिली आणि ह्याचं दहा टक्के काढ म्हणले मित्रा. काय म्हणले मित्रा? दहा टक्के काढ. मग हे दहा टक्के काढण्यासाठी तू कसं करतोस? आता बघा इथे सोपं आहे. या गोष्टीला काय करायचं, दहा न डायरेक्ट गुणाकार करायचा. काय होतंय, आठ हजार नऊशे शहात्तर. सोपं बघा, गुणिले दहा. ह्याचा गुणाकार कसा येते, सोपं बी सांगतो अवघड बी सांगतो. दहा सक साठ, दहा सत्तर सत्तर, बरोबर आहे. दहा नऊ नव्वद, दहा आठ ऐंशी, बरोबर आहे. शून्यला शून्य, सहाला सहा, सातला सात, नऊला नऊ, आठला आठ, एकोणनव्वद हजार सातशे साठ. पण भावा मला काय म्हणायचं, डायरेक्ट जर इथं गुणलास तर शून्यच वाढणार आहे फक्त. इथं काय होणार आहे, फक्त शून्य वाढणार आहे, म्हणजे संख्या बी तशीच येणार आहे. सातशे साठ रुपये असंच येणार आहे की नाही? मग एवढं किचकट करण्यापेक्षा काय, डायरेक्ट दहा गुणाकार करून टाका, फक्त शून्य वाढलं. मग काय करायचे, जे बी उत्तर येईल शेवटचे दोन अंक सोडून द्यायचे आणि दशांश चिन्ह द्यायचं. इथं काय होते मग, दोन दश अंक म्हणजे काय, आठ हजार एकोणनव्वद हजार सातशे साठ, दोन अंक काय शून्य सहा, दशांश दिला हो सहाच्या पुढे, म्हणजे उत्तर काय भाऊ, आठशे सत्त्याण्णव पॉईंट सहा शून्य रुपये. इथं बी तेच, पण इथं काय आहे, इथं एक दशांश चिन्ह आहे, पण ह्याचा काय करायचा, गुणाकार करायचा, डायरेक्ट गुणाकार करायचा. तीन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर घ्या, दशांश सोडून द्या, डायरेक्ट गुणिले दहा केलं म्हणजे शून्य वाढला, बरोबर आहे. आता मी काय सांगत होतो, दोन अंक कशाच्या पुढचे, दशांश अंकाच्या पुढची संख्या असते आपण, त्याचं काय किंमत आहे का नाही तुमच्याकडे आहे, बरोबर. म्हणून सॉरी पस्तीस पॉईंट सात आठ शून्य रुपये. हा आलं लक्षात. इथं बी तेच डायरेक्ट. हा याचं बी उत्तर काय नऊ पॉईंट आठ म्हणजे काय, डायरेक्ट दहा गुणाकार केला काय झालं, नऊशे ऐंशी उत्तर आलं, म्हणजे शून्य दशांश नऊशे ऐंशी रुपये. आलं लक्षात? सोपं आहे, करून पहा, प्रॅक्टिस करा, सोपं जाते. आलं लक्षात? हा समजा तुम्हाला काय दिले दहा टक्के, वीस टक्के, पंचवीस टक्के, याला व्यवहार्य अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं. समजा कोणत्या व्यवहार्य अपूर्णांक, हम्म काय म्हणले आपल्याला व्यवहार्य अपूर्णांक म्हणजे काय, वरी काय आहे दहा आहे, खाली काय येणार शंभरच येणार, शंभर टक्के येणार, काय येणार शंभर टक्के शंभर येणार. हे कटलं हे कटलं, बरोबर भाऊ. मग काय वरी एक खाली दहा, काय चुकलंय का नाही. आता बघ वीस टक्के बापू वाढले की आता वीस टक्के भागिले शंभर, ओ my God. आता कसं करा, इथे बी तेच कर भाऊ, असं कट असं कट, आणि मग तर दोन वर आले पाच आहे. पण मला काय म्हणायचं, ह्या दोन न पाचला भाग, हे या दोन न दहाला भाग जाते का, जाते. बे एक बे, बे पंचे दहा, बे एक बे बे पंचे दहा आले उत्तर. हे शून्य हे शून्य आधीच कटलं, हे ना भाग चाल. हा सोपं आहे ना. आता बघ पस्तीस पस्तीस टक्के आता कसं करावं लागेल बाबा. पस्तीस टक्के भागिले शंभर, इथं बी तेच करून घेतो मी, बघतो तर ट्राय करून कुठं काय होते का. कुठल्या ना कुठल्या एका संख्येने भाग जाते, बरोबर. कोणती संख्या सांगतो मी, सांगतो, तू काय सांगणार, तू असा चिखलाचा मुर्दा बसल्याने बस, तू काही करू नको, डोक्याला त्या मुंग्या येऊ दे नको, माझ्याच येऊ दे डोक्याला मुंग्या. हा तरी बी मी सांगतो बघ, पाच सत्तर पस्तीस, पाच न भाग झाला पाच सत्तर पस्तीस, वीसा पाचा शंभर म्हणजे वीस न पाचला वीसा पाचा शंभर. बापरे एवढं सोपं. वीस बायला ह्याला कुठं भाग जाय, भाग जाते का जायना, मग काय सोडून नाही विषय मिटला. अपूर्णांक लागणार व्यवहार अपूर्णांक. हा आता पन्नास टक्के, पन्नास टक्के लय अवघड आहे का बघ, ते तर तोंडपाठच आहे प्रत्येकाला. हे कटलं हे कटलं, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, अवघड आहे. हा आहे की किती अवघड आहे. आता कसं करा, आता तेहतीसच एक छेद तीन. बघा कसं आहे मित्रांनो, लक्ष देऊन बघलो तर हाय, नाहीतर काय बी नाही. मग तुम क्या हम क्या. बघा हे सोपं आहे. या तीन काय करायचं, ह्या तेहतीसला गुणून घ्यायचं. किती आलं उत्तर नव्याण्णव, वरी का एक, ह्याची ह्याची बेरीज करायची, खाली काय उरतंय भाऊ तीन, जशाला तसं. आणि खाली काय येणार आहे आपल्याला अपूर्णांक शेकडा आहे किती शंभर, किती आहे आपल्याकडं शंभर, किती आहे आपल्याकडं शंभर, लक्षात ठेवा. मग हे नव्याण्णव हे एक शंभर. हा आता हे तीन आणि हे शंभर म्हणजे हे कुठं काय आहे का, जशाला तसं ठेवू, कुठं कटते का बघू. शंभरला शंभर, तीन गुणिले शंभर, हे कटलं हे कटलं हे कटलं हे कटलं, उरलंय काय एक छेद तीन, उरलंय काय एक छेद तीन. बघा आता अशा पद्धतीचे बी गणित राहते, बरोबर आहे. आता अशा पद्धतीचं गणित आल्यावर किती सोपं आहे बघा. काय म्हणले, एका परीक्षेत सत्तर टक्के विद्यार्थी गणितात उत्तीर्ण झाले, पन्नास टक्के विद्यार्थी इंग्रजी विषयात उत्तीर्ण झाले म्हणजे पास, चाळीस टक्के विद्यार्थी दोन्ही विषयामध्ये काय झाले उत्तीर्ण झाले. तर दोन्ही विषयात एकूण किती विद्यार्थी अनुत्तीर्ण म्हणजे नापास किती जण झाले बापा. आता बघा पास एवढे नापास एवढे. हा तर बघा समजा आपण काय केले, गणितात उत्तीर्ण विद्यार्थी, गणितचा विषय आहे, या गणितात उत्तीर्ण विद्यार्थी किती आहेत. उत्तीर्ण विद्यार्थी किती सांगितलं होतं गणितामध्ये सत्तर, किती सांगितलं होतं सत्तर, म्हणून काय लिहा सत्तर टक्के. तसंच इंग्रजीमध्ये, इंग्रजीत उत्तीर्ण विद्यार्थी बरोबर इंग्रजीत किती उत्तीर्ण सांगितलं होतं आपल्याला? पन्नास टक्के. हा, आणि दोन्ही विषयात किती? दोन्ही विषयात उत्तीर्ण विद्यार्थी, दोन्ही विषयात उत्तीर्ण विद्यार्थी, हे असं केलं म्हणजे उत्तीर्ण विद्यार्थी आले ते किती आहे? चाळीस टक्के. हे एवढं लक्षात आलं? हे लय सोपं आहे बघा. हा, आता काय विचारले आपल्याला त्यांना? इंग गणितात आणि इंग्रजीत विद्या कशात? दोन्ही विषयात उत्तीर्ण झालेले. म्हणून आपण काय केलंय? गणितात व इंग्रजीत उत्तीर्ण असलेले विद्यार्थी किती? गणितात किती आहेत? सत्तर. अधिक इंग्रजीत किती आहेत? पन्नास. बरोबर. किती झाले त्यांच्या दोघांची बेरीज? सात आणि पाच बारा, म्हणजे एकशे वीस टक्के झालं. हा, परत आपल्याला काय सांगितलं? दोन्ही विषयात उत्तीर्ण विद्यार्थी किती आहेत? दोन्हीमध्ये दोन्ही विषयात उत्तीर्ण विद्यार्थी बरोबर किती? चाळीस टक्के. हम्म म्हणून आपण काय केलंय? म्हणून वरी काय होतं? एकशे वीस, दोन्ही विषय म्हणजे एकशे वीस. विद्यार्थी किती दिले? चाळीस. मायनस करावं लागतं त्याच्यासाठी. मग ह्याच्यातून एकशे वीस मधून चाळीस गेले, उरले किती? ऐंशी टक्के विद्यार्थी. किती विद्यार्थी? ऐंशी टक्के विद्यार्थी. एवढं आलं लक्षात? हा बघा, एवढं आलं लक्षात? हा बघा, आता काय सांगितले आपल्याला? इथलं ऐंशी टक्के काढले. दोन्ही विषयात अनुत्तीर्ण विद्यार्थी किती? दोन्ही विषय म्हणजे काय? शंभर. आणि अनुत्तीर्ण काय म्हणजे काय येईल आपल्याला? त्याच्यातले ऐंशी टक्के काढून टाका. हे वरी उत्तीर्ण होते, दोन्हीमध्ये अनुत्तीर्ण विद्यार्थी बरोबर शंभर मायनस ऐंशी म्हणजे किती टक्के? वीस टक्के विद्यार्थी. किती टक्के विद्यार्थी? वीस टक्के विद्यार्थी. काय झाले? दोन्ही विषयामध्ये अनुत्तीर्ण झाले. बरोबर आहे? लक्षात ठेवा. सोप्यात सोप्या पद्धतीने. काय अवघड केलं का? समजलं? ओके. हे तर लय सोपं आहे. बघा काय करावं लागतं तिला. हा, गौरीला काय आहे? साडेपाचशे, सॉरी लय सोपं आहे बघा कसं. गौरीला साडेपाचशे पैकी साडेचारशे मार्क मिळाले म्हणजे चारशे चाळीस मार्क मिळाले, तर तिला किती टक्के पडले? किती टक्के पडले बघा. काय मिळालेले टक्के, मिळालेले मार्क भागिले काय होतं? एकूण टक्के, एकूण मार्क, एकूण मार्क बरोबर मिळालेले मार्क एकूण मार्क गुणिले शंभर. सोपं आहे. पण बघा आता, बघा आता किती सोपं आहे बघा हे. हा, मिळालेले मार्क किती आहे? चारशे चाळीस. किती पैकी? पाचशे पन्नास पैकी. इकडचं जशाला तसं. सोपं आहे. इथला कटला, इथला कटला, उरलंय काय आता?
आखरी पाच पंचावन्न, आखरी चोक चौवेचाळ, बरोबर. ह्या पाच ने शंभरला भाग जाते का? जाते. पाच एक पाच पण हा वीसा पाचच्या शंभर म्हणजे हे वीस. उरलं काय? ह्या एकची काय व्हॅल्यू आहे का? काहीच नाही. म्हणजे इथलं चार आणि इथलं वीस या दोन्हीचा गुणाकार करून टाकू. वीस चोक ऐंशी. मिळालेले टक्के किती आहे तिला? ऐंशी टक्के पडल्या. सोपं आहे उगा. एक संख्या पंचेचाळीस टक्क्यानं वाढवली तर तिची किंमत काय होली? एकशे सोळा होले. तर ती संख्या कोणती? समजा ती संख्या ती संख्या काय मानू आपण? यक्स मानू. यक्स मानली म्हणून आता बघा यक्स ला यक्स जशाला तसं ठेवा, बरोबर आहे. किती टक्क्यानं? पंचेचाळीस टक्क्यानं वाढवली म्हणजे काय झालं? शंभर. ऑटोमॅटिक येणार नाही, बरोबर. तिची बेरीज किती आली किंमत? एकशे सोळा, बरोबर. एवढं लक्षात आलं. आता इथपर्यंत लक्षात आलं तर ह्याला काय करून घ्या, शंभर एक्स ला शंभर एक्स गुणाकार अधिक पंचेचाळीस ला पंचेचाळीस जशाला तसं शंभरला शंभर, बरोबर. एकशे सोळाला एकशे सोळा जशाला तसं ठेवले आपण. काय अवघड केले का? काही अवघड नाही. आता बघा हे वरचं शंभर एक्स आणि पंचेचाळीस एकशे पंचेचाळीस एक्स भागिले शंभर बरोबर एकशे सोळाला एकशे सोळा. आता इथं वरलं खाली खाल्लं वरी कुठं ना कुठं तिरपा बघा सोपं. आपल्याला एक्सची किंमत पाहिजे म्हणून काय करू आपण इथं एकशे पंचेचाळीस एक्स ला इकडे ठेवू, ह्या शंभरला तिकडे टाकू. एकशे सोळा गुणिले शंभर भागाकारातला आहे म्हणून तिकडे जाऊन गुणाकारात झालं. आता ह्या दोन्हीचा गुणाकार किती होतो? एकशे पंचेचाळीस एक्स बरोबर एकशे सोळा. डायरेक्ट काय करा, दोन शून्य वाढून टाका, एकशे सोळा शून्य शून्य म्हणजे काय उत्तर आलं? अकरा हजार सहाशे. उत्तर किती आलं? अकरा हजार सहाशे. आता हे एकशे पंचेचाळीस इकडे गुणाकारात आहे, एक्सची किंमत पाहिजे म्हणजे कुठं गेलं? भागाकारात. इकडे बघा, म्हणून एक्स बरोबर अकरा हजार सहाशे भागिले एकशे पंचेचाळीस बरोबर. हे एकशे पंचेचाळीस न ह्याला भाग घाला, काय येते बघा, जवळपास ऐंशीचा फरक आला, भाग ऐंशी न भाग झाला, सॉरी जवळ ह्या एकशे पंचेचाळीस न ह्याला भाग झाला म्हणजे जवळपास ऐंशी न भाग झाला, ह्याला किती न भाग झाला? ऐंशी न. म्हणून किती आलं उत्तर? एक्स बरोबर ऐंशी. तर ती संख्या कोणती असेल? एक्स बरोबर ऐंशी. बघा एक्स चे तीस टक्के बरोबर पन्नास, तर एक्स बरोबर किती? आता किती सोपा आहे बघा, एक्स काढायचं आपल्याला, एक्स बरोबर किती, बरोबर. हा आता इथं सोप्या सोप्या मागच्या गणितात आपण कशी पद्धत केली होती बघा, एक्स ला एक्स ठेवा, जसं तीस टक्के दिले, तीस ला तीस भागिले काहीच नाही म्हणजे शंभर आहे. कसं काय शंभर आहे? कारण की आपल्याला काय दिले? शेकडा दिले, बरोबर आले. हा पण पण एक्स बरोबर तीस टक्के बरोबर किती दिलं तर पन्नास. काढायचं काय? एक्स पन्नास दिले म्हणून आता इकडे बघा, हे अवघड नाही, सोपं आहे. हा आता कसं करा, इथं काय कटते का? कटते. काय कटते सांगा मला, छप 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 सांगा.
इथं काय कटते का? कटते. आपण काय करू, एक्सला इकडेच ठेवतो डायरेक्ट, खाल्लं वरी वरलं खाली करू. वर इकडे पन्नास, इकडचं शंभर खाल्लं वरी गेलं, गुणाकारातलं भागाकारात घालून टाका, वरचं तीस खाली आलं, बरोबर आहे तीस, एवढं सोपं आहे. म्हणून एक्स बरोबर इथं भागाकार काय गुणाकार होते, हे कटलं हे कटलं, बरोबर आहे. वरचं वरचं काय होते का, हा पन्नास आणि दहाचा गुणाकार किती झाला पाचशे, भागिले उरले काय तीन, म्हणून एक्स बरोबर ह्या तीन न पाचशेला भाग झाला, बरोबर आहे. तीन एक तीन, उरले किती दोन, वीस झाले, तीन सम अठरा, इथं तीन सम अठरा, उरलं किती दोन, वीस झाले, तीन सम अठरा, उरलं किती दोन, असं आवृत्तीच होत जाणार आहे. म्हणून एकशे सहासष्ट पॉईंट सात करून टाका आणि याच्यावर बार देऊन टाका. लक्षात आलं? म्हणून एक्स ची संख्या एक्स बरोबर किती आलं एकशे सहासष्ट पॉईंट सात. बघा, वस्तूच्या किमती पहिल्या वर्षी वीस टक्के वाढल्या, दुसऱ्या वर्षी पुन्हा वीस टक्के वाढल्या डबल, तर एकूण किमती किती टक्क्यांनी वाढल्या, बरोबर आहे. समजा आपण त्या वस्तूची किंमतच शंभर मानू, समजा वस्तूची किंमत शंभर मानू, किती मानू शंभर मानू. मग शंभर मानले आपण, मग काय होईल, हे शंभर जशाला तसं वीस टक्क्याने वाढल्या म्हणजे काय, शंभर मध्ये ऍड किती झाले एकशे वीस टक्के भागिले शंभरला शंभर, किती वर्ष दुसऱ्या वर्षी तसंच झाले, म्हणून एकशे वीस भागिले इथं डबल शंभर, का डबल डबल का दुसऱ्या वर्षी, इथं कारण मी लिहितो म्हणजे तुमच्या लक्षात येईल, कारण दोन्ही वर्ष वाढ, दोन्ही वर्षाची वाढ. हा आता इथं बघा सोपं कटवा, एवढं लक्षात आलं. हा बघा, हे कटलं हे कटलं हे कटलं हे कटलं, बघा आता सगळंच कटलं, राहिले काय बारा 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 गुणिले बारा, म्हणून बारा बारा एकशे चौवेचाळीस. अरे बापरे, किती आले त्याचं उत्तर, किती आले उत्तर शंभर टक्के वाढ, शंभर टक्के वाढ. एवढं अवघड बाप, एवढं अवघड गणित राहते, अच्छे गणित एवढं अवघड कसं असते. इथपर्यंत लक्षात आलं विद्यार्थी मित्र. बघा, मी काय तुम्हाला ज्ञान द्यायला नाही, मला काही ज्ञान द्यायची इच्छा नाही, पण जे घ्यायला जे करायला मनातून घ्या, मनातून करा, म्हणजे तुम्हाला का नाही व्यवस्थितरित्या टप्प्यात कार्यक्रम करता आला पाहिजे. गणित दिसलं की आलं, गणित दिसलं की आलं. भले कसं आहे बघा, बराच वेळ झाला क्लास घ्यायला म्हणून थोडं हे होतंय, पण तुम्ही एका सेकंदात समजलं पाहिजे असं गणित करायचं, नाहीतर गणितच करायचं नाही. हळूहळू हळूहळू सुरुवात आहे आपली, करू चांगलं. अजून मी तुम्हाला माझ्याकडनं चांगलं देण्याचा प्रयत्न करेन, तुम्ही सुद्धा चांगल्यात चांगलं घेण्याचा प्रयत्न करा. सोप्यात सोप्या पद्धतीनं कार्यक्रम करू आपण आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून होतकरू गोरगरीब विद्यार्थ्यांना याचा फायदा झाला पाहिजे. आणि तुम्ही सुद्धा जे घेताय ते मन लावून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्टीला सरळ सेवा असो, एम पी एस सी असो, यू पी एस सी असो, कसलाही प्र-, पेपर असो, याच्यामध्ये तुम्हाला सहजरित्या प्रत्येक गोष्टीचं उत्तर देता आलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीचं कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त त्याचा आउटपुट भेटला पाहिजे. या दृष्टिकोनाला लक्षात ठेवून अभ्यास करत चला. आलं का? नाहीतर काय केलं, उगाच चिखलाचा मुर्दा बसल्याने बसला, अभ्यास केला, मायबापाला दाखिला, पण त्याचा काय उपयोग झाला नाही. किती पडले परीक्षेला? मायला पेपरमध्ये तर प्रश्न ओळखीचा आलता, पण मला काय जमला नाही. मग केलाच कशाला इतके वर्ष झालं तयारी? मन लावून करा ना, जे करताय ते व्यवस्थितरित्या झालं पाहिजे, जमलं पाहिजे, तुम्हाला सगळ्याला समजून सांगता आलं पाहिजे. अशा दृष्टिकोनातून करत चला. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत याला पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला याचा फायदा झाला पाहिजे. धन्यवाद.